तर मित्रांनो, आज आम्ही सकाळी, आज शनिवार, तारीख 20 सप्टेंबर, आम्ही माहुली ट्रेक करायचं ठरवलं, पण आमचा हेच चुकला, मॅप चुकला. त्यांनी डायरेक्ट आम्हाला एका गावाजवळ येऊन सोडलं. ॲक्च्युली आम्हाला Mahuli Fort trek start point असं टाकायला पाहिजे होतं मॅपवर, पण हे चुकलं. मग आता ॲक्च्युली आम्ही डोंगराच्या गडाच्या दुसऱ्या पायथ्याशी आहोत. म्हणजे जर आम्हाला तिकडे फिरून जायचं असेल तर 1 तास लागेल असं दाखवलं मॅपवर. आणि 11 वाजलेत आणि गेट पण 11 तिथे एंट्री क्लोज होते. तर आम्ही ठरवलं की आता इकडूनच जाऊ. माझ्यासोबत आहे महेश. ठीक आहे, सिक लीव त्याने आत्ताच टाकले. <laughs> तर मग चला करूया आता ट्रेक स्टार्ट.
हे बघा, गावकऱ्यांनी तरी सांगितलं की ही फक्त पायवाट आहे, गवत पण वाढले आणि नीट जावा इकडून. आणि खरं तर त्यांनी आम्हाला घाबरवलं की परवा दिवशीच दोघं जण वरती अडकलेलीत आणि मग त्यांना तिकडे मदत बोलवायला लागली दुसऱ्या पायथ्याकडून. ठीक आहे, तो बघा माऊली. आणि हे असं आम्ही फक्त दोघेच चाललो आहोत. कसं वाटतंय तुला या पावसाळ्याची पहिली ट्रेक?
कसं वाटतंय बघू आपण. या वर्षीची पहिली ट्रेक आहे.
या वर्षीची पहिली ट्रेक.
पहिली ट्रेकची सुरुवातच अशी झालेली आहे. शेवट काय करू आजच कळेल.
ठीक आहे. आणि हे तिकडे एंट्री 11ला क्लोज होईल म्हणून आम्ही कुठे वाटेत नाश्ता पण नाही केला, जेवण पण नाही. ठीक आहे, आता तर आम्हाला कळलं आहे आता की आम्ही बरोबर वाटेने चाललो. तिथं माहुली किल्ला म्हणून देवा ग्रुप फाउंडेशनला बोर्ड लावला आहे. Thank you so much for that. हे असे बोर्ड लावायची गरज आहे जिथे ॲक्च्युली रस्ता नाही, जास्त लोक जिथून जात नाहीत. आम्ही विचारलं गावकऱ्यांना की कोणी आहे का वरती घेऊन जायला आम्हाला, तर ते बोलले आज सगळी कामाला गेलेत. तर ॲक्च्युली काहीच ऑप्शन नाही आहे आणि बघू. ठीक आहे, चलो.
आणि अशा प्रकारे आपण आता मॅगीचा बेत करत आहोत,
भूक लागली.
कारण इथे आसपास काय खाण्यास भेटणार तर नाहीये आणि भूक तर लागलेली आहे. बेटर वर जाण्यापेक्षा म्हणलं आधी पहिले नाश्ता करून घेऊ. मार. कमी कर.
थांब थांब थांब, गॅस आहे ना बाहेर लीक होतोय.
अशा प्रकारे आमची मॅगी शेवटी तयार झालेली आहे. केळीची पाने घेतलेली आहेत आम्ही.
खूप भूक लागली.
आणि आता आम्ही शेवटी भूक लागली तर आता जेवण घेतो पहिले, कारण ह्याच्या पुढे आम्हाला वाटत नाही की आम्हाला काही खायला भेटू शकतं. आणि वरती असं पण काही नाही आहे. नशिबानं आम्ही घरून मॅगी आणलेली तर ते आता खातोय, ते पण असल्या ठिकाणी.
गरमागरम, जिथे कोणीच नाहीये.
कसे लागते मग?
एकदम मस्त.
चला आपण पण ट्राय करू.
तर मॅगी खाऊन आमची झालेली आहे आणि परत आम्ही ट्रेकला सुरुवात केलेली आहे. ही वाट पूर्ण जंगलातनं आहे, पण नशिबाने खूप ठिकाणी असे बोर्ड लावलेले आहेत. पाण्याचा झरा आहे जवळच, आवाज येतोय. हा, पाण्याचा झरा भेटलेला आहे.
तिकडं बघायचं का?
इकडं मोठं आहे.
जंगलामध्ये साईनबोर्ड आहे म्हणून मोस्ट ऑफ the गोष्टी कळत आहेत आपल्याला,
ॲक्च्युली
नाहीतर या साईडनं ट्रेक करणं तसं अवघडच आहे.
अवघड आहे, अवघड आहे, मान्य करतो. कुठे पण मस्ती नाही करायची.
तेच. सो आम्ही पण असं प्लॅन ठरवलं आहे की एक टाईम ठरवलं आहे की लाईक जास्त अंधारात तर रिटर्न येऊ नाही शकत, कारण रस्ता पण कळणार नाही नंतर. सो 2 ते 3 वाजेच्या आसपास पकडा, 3च्या वाजेच्या आसपास आम्ही जिथे पोहोचू तिकडून रिटर्न येऊ, जेणेकरून आम्ही रिटर्न
कारण की गावकऱ्यांनी खाली सांगितलं की 2 तासच लागतात वरती पोचायला.
हां.
आम्ही अप्रॉक्स 3 तास पकडलेत थांबून हे ते करून.
हां.
पण ठीक आहे, बघू.
म्हणजे जेणेकरून आम्ही पकडतो की 4 तास आम्ही टोटल ट्रेक करू.
हां.
3 तास वर जायचे, 1 तास रिटर्न यायचे.
रिटर्न यायचं.
आणि जरी लेट जरी झालं तरी अंधार तरी नसणार त्यामुळे.
हां.
कारण आता 12:10 झालेत आणि तरी हा संध्याकाळचा टाईम असल्यासारखं वाटत आहे.
किती अंधार आहे झाडांमुळे.
आणि संध्याकाळी तर असं वाटेल की पूर्ण अंधारातच येत असो असं होईल. सो बेटर आहे की लवकरच रिटर्नचा प्रवास चालू करू आम्ही.
आणि ॲक्च्युली आम्ही आत्ता त्या ह्या आलो त्या वाटेनेच आम्हाला खाली उतरावं लागेल, कारण की गाडी आमची तिकडे पार्क आहे. आम्ही मेन रस्त्याने जाऊ नाही शकत आणि ते डेंजर आहे.
कारण जो दुसरा रस्ता आहे तो मोस्टली जरा चांगला रस्ता पण आहे आणि बरीच लोकं तिथे ट्रेक करतात.
आणि तिकडे वर्दळ पण असणार जास्त.
हां, हो, हळू यार.
किती डेंजर करतात.
बेसिकली आता चढ पण सुरू झालेलं आहे आणि पाऊस पण सुरू झालेला आहे. नशीब असं आहे की झाडं उंच आहेत, तर त्यामुळे पाणी आत्तापर्यंत तरी खाली आलं नाही आहे, पण मे बी थोड्या वेळात पाणी खाली यायला पण सुरुवात होईल आणि आम्हाला मोस्टली रेनकोट घालून ट्रेक करायला लागेल आता. आणि कारण जसं पॅच आहे त्यानुसार गरम पण होत तर आहेच. अशा प्रकारे आम्हाला एक छोटा वॉटरफॉल म्हणा, नाहीतर मागच्या साईडचा छोटा धबधबा म्हणा, तो तर आम्हाला लागलेला आहे.
वाव, Hidden spot.
काय माहीत असं कसा कवर झाला, पण कवर तर झालेलं आहे. तिथून तर रस्ता कुठे एकदा बघायला लागेल, कारण इथून बाजूने रस्ता तर दिसत नाही आम्हाला सध्या.
हे बघा.
बघतोय आता, रस्ता तर काय भेटत नाही आम्हाला सध्या. आम्हाला हा मार्ग दिसला आणि आम्ही या रस्त्याने येत तर आहोत. बाकी बघू पुढे काय ते. बहुतेक हा रस्ता पण पाणी जसं वाहतंय त्यानुसार जो बनलेला रस्ता आहे तो रस्ता आहे. सो एक तर रस्त्याला मोस्टली साईनबोर्ड होते आतापर्यंत, पण याच्या पुढे साईनबोर्ड तर दिसत नाहीत आपल्याला. सो एकदा चेक करू, जर कुठे साईनबोर्ड दिसले तर आपण त्यानुसार म्हणजे कॉन्फिडन्स तर येईल पुढे जाण्याचा. सो बघू.
अशा प्रकारे ह्याच्या पुढे आम्हाला रस्ता तर काही भेटत नाहीये आणि आमचे हार्डकोर ट्रेकर असे उदास झालेले आहेत. तरी बघू, सध्या तर याचा आनंद घेत आहोत आम्ही. सीन तर चांगला आहे. रस्ते तर आम्ही वरतून पण जाऊन बघितले या साईडनं, या साईडनं पण बघतोय, ट्राय करतो आलं तर, पण हे स्लिपर आहे आणि एवढा रिस्की तर रस्ता नसणार आहे. इथून असं वाटतं की रस्ता असू शकतो, पण इथून गेलं तर पूर्ण पाणी येते वरतून खाली, तर तिकडून पण जाऊ नाही शकत. आणि पुढे तर कुठे रस्ता नाही, खाली पाणी डायरेक्ट जातो. तर बेसिकली इथून रस्ता तर नाही आहे, बहुतेक आम्ही रस्ता चुकलोय. तर जिथे पोहोचले ते पण चांगलेच आहे, असं काय वाईट तर नाही आहे. ते त्याचा एन्जॉय करून घेतो आम्ही. सो आफ्टर हसल आम्हाला एक रस्ता तर भेटलाय सध्या. आम्ही आता ट्राय करतोय. आमचे अनुभवी ट्रेकर श्री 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 बास, श्रीच्या पुढे काय बोलाय ना हो. आमचे पाटील साहेब त्यांना तर रस्ता भेटलेला आहे, दिसत तर आहे ठीकठाक. मोठा सीन असा आहे की ह्याच्या खाली डायरेक्ट पाणी आहे, तुम्हाला दिसतंय का नाही माहित नाही, पण हे बघा. तो ट्राय तर करतो या रस्त्याने जायला, बघू पुढे कुठे निघतो हा रस्ता. पण जरा डेंजर तर आहे की असं पण चालू शकतो, पण पाय घसराय तर नाही पाहिजे. रस्ता तर चाललाय, साईनबोर्ड होता तर त्यामुळे एक लास्टचा ट्राय करू बोललो, त्यामध्ये हा रस्ता तर भेटलेला आहे. ट्राय करतो, पुढे जाऊन बघतो कशी वाट चालली पुढची. आता ते रस्ता जर प्रॉपर आम्हाला असं भेटत गेला तर आम्ही नक्कीच हा ट्रेक तर पूर्ण करू. आता इथून आम्ही पुढे जे आलो ते तिथून धबधबा होता तिकडे पुढच्या वरच्या वाटेला आलो आहोत.
इथे एवढ्या गर्द जंगलात तुम्हाला वाट कुठेच भेटणार नाही, पण तुम्ही जरा पण हरवलात तर असा बोर्ड भेटल्याशिवाय पुढे जाऊ नका.
थोडा पुढे गेलो आणि वाटलं बोर्ड नाही दिसलं तर रिटर्न
बोर्ड नाही दिसत आहे परत रिटर्न या, परत दुसऱ्या वाटेने जा, पण बोर्ड दिसला नाही तर अजिबात पुढे जाऊ नका. आम्ही अनुभवले जवळजवळ
आणि 1.5 तास तरी
1.5 तास आम्ही फिरत होतो. तीन तीन रस्ते आम्ही चुकलो. त्यानंतर आम्हाला ही वाट भेटत गेले आणि आम्ही एक ठरवलंय की जर तो बोर्ड दिसला नाही, नाहीतर झाडाला भगव्या रंगाची एक गाठ बांधून ठेवले, ती दिसली नाही की परत फिरायचं.
तो बोर्ड दिसला नाही.
त्यामुळे आम्ही बरोबर वाटेवर आहोत हे तर आम्हाला कळून चुकलंय. हे बघा, तुम्हाला एकदम छोटी वाट दिसेल, बाकी सगळं झाडं वाढलेली आहेत. हां, पण पायवाट तुम्हाला लगेच कळेल. हे बघा, आता मी इथे एखादी खून सापडते का झाडाला ते बघतो. हे बघ, हे बघा, भेटली इकडे खून, म्हणजे आम्ही बरोबर वाटेवर आहोत.
बाहेर जरा घर से बाहेर निकले नाही व्हिडिओ काढून असं दाखवलं. आम्हाला पुढचा साईनबोर्ड भेटलेला आहे, तर नशिबाने तरी आम्ही बरोबर रस्त्याने जात आहोत. दुसरं तुम्हाला जे सांगितलेलं असा भगव्याचा कपडा बांधला असेल तर तो पण साईनबोर्ड आहे इथं. अशक्य ही शक्य करते.
तील स्वामी.
आपण जर रस्त्याने चढलो त्यापेक्षा हा रस्ता चांगलाच आहे भाई.
हां.
आपण कुठं पण चढत होतो.
किती डिफिकल्ट रस्ता जाऊन परत आलो.
प्रॅक्टिस होते रे.
Next sign board.
So next साईडवर पण भेटला आहे आपल्याला. आणि हा रॉक बघू शकता तुम्ही किती मोठा आहे. प्रसाद त्याच्यासमोर किती छोटा दिसतोय बघा. चला, आपण आपले जर्नी चालू ठेवूया. तसं पण असं मला वाटतं ते जवळच आलो असेल, कारण आता वरती जो दिसणारा भाग आहे तो कमी दिसतोय, घनदाट जे जंगल आधी दिसत होतं ते. आणि मे बी पठारी भाग येत असेल आता पुढे. सो आपण बघूया पुढे काय होतं. याच्या पुढे तर रस्ता चुकायची अपेक्षा तर नाही करत आहे, कारण नशिबाने सगळं बरोबर चाललं आहे. आणि आम्ही ज्या रस्त्याने गेलो होतो तो ॲक्च्युली खूप डिफिकल्ट रस्ता होता. लाईक म्हणजे आम्हाला रस्ता भेटला नव्हता, आम्ही कुठून पण जात होतो. तर एवढं तर कळालं, डिफिकल्ट रस्ता एवढा नाही आहे. साईनबोर्ड भेटला नाही तर पुढे जाऊच नका. पूजाने दोन वेळा ज्यूस सोडला.
तर आता वाजलेत 3:15 आणि इकडे आम्ही आत्ता वाटता अजून पठारी भागात आहे आणि जवळपास 1 तास लागेल आम्हाला अजून वर जायला.
माहुलीच्या पठारी भागात आहे म्हणजे. तिथून
पण आता कसं जवळजवळ आम्ही 4 तास चालतोय सलग, त्यामुळे. आणि तुम्ही हे बघू शकता मागे सगळं धुकं आहे, आम्हाला काही दिसणार पण नाही आणि एनर्जी पण काही राहिलेली नाही. आम्ही आज छोटा किल्ला समजून हे केलेलं, प्लॅन केलेला, पण आम्ही चुकून ह्या म्हणजे दुसऱ्या वाटेने आल्यामुळे हे होतं.
प्लॅन केलेला ॲक्च्युली.
आता बघा, तुम्हाला थोडा थोडा किल्ला मागे दिसत असेल आमच्या
उतरणार ना?
धुकं हे गेल्यानंतर. तर आम्ही आता विचार करतो की इथेच जे काही आणले आम्ही, मॅगी थोडीफार शिल्लक आहे, ती खातो आणि परतीच्या प्रवासाला लागतो, कारण की आम्हाला उजेडाचं खाली पोचणं खूप महत्त्वाचं आहे. इथे आम्हाला गावकरी भेटले, ते पण बोलतात पुढची वाट जरा घसरणीची आहे, ते मग बघू. चालेल.
बस काय. या. जो व्ह्यू सध्या आम्ही बघत आहे ना, तो म्हणजे लिटरली खूप चांगला आहे. I know की कॅमेऱ्यामध्ये येणार नाही ॲक्च्युली एवढं, पण तर तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो. लाईक इथून पाणी वाहत आहे, वरतून पूर्ण पाणी येतं ॲक्च्युली आणि एवढं आहे पूर्ण फुल पीसफुल. तर सध्या वाजले आहेत 4:24 आणि लिटरली आम्ही म्हणजे ऑलमोस्ट हाफ पॅच तरी क्रॉस केलाच असेल असं वाटतं. नियर अबाउट 40% तरी आम्ही रिटर्न जर्नी कवर केलीच असेल. आणि म्हणजे वेळेत पोचायचे, कारण अंधार व्हायच्या आधी आम्हाला खाली पोचायचे. त्यासाठी आम्ही मोस्टली जो एरिया मॅक्झिमम कवर करता येईल तो कवर करतो, लाईक रिटर्न जाण्यासाठी कवर करतो, कारण तिथून परत मुंबईला जायचं आहे आपल्याला.
3 तास.
सो इकडून जायला पकडलं, आता इथून अर्धा तास तरी अजून गेला ॲडिशनल आणि तिथून परत 2 ते 3 तासाची राईड असेल नवी मुंबईला पोहोचण्यासाठी. सो बघू, वाटे जाताना लंच वगैरे करू आणि मग पुढचा प्रवास काय सुरू करतो. ट्रेक तर बऱ्यापैकी चांगलीच झालेली, बस वातावरण आणि टाईमच्या कारणामुळे आपण वरचा जो मेन पोर्शन आहे तो फक्त कवर नाही केला, बाकी तर बऱ्यापैकी कवर केले आपण. आणि ज्या रस्त्याने आम्ही आलो त्या रस्त्याने या गोष्टी कवर करणं अवघड आहे, कारण रस्ता कळणं अवघड आहे. सध्या फर्स्ट अटेम्प्टमध्ये एवढं कवर केलं ते पण मोठीच गोष्ट आहे, कारण वेळेचा पण अभाव आहे. आणि या गोष्टीचा फरक संध्याकाळी पडेल, कारण जसं हे जंगल टाईप पूर्ण आहे तर अंधार पडल्यानंतर ट्रेक करणं खूप अवघड आहे.
सध्या जो व्ह्यू आहे तो पण बघा, लाईक या ह्याच्यात चालणं रात्री किती डिफिकल्ट असेल तुम्हाला पण समजून घ्या. आणि हा पॅच स्लिपरी तर आहेच आणि घनदाट जंगलासारखं पण आहे. लाईक वरून पण कवर आहे, खाली पण झाडे भरपूर आहेत पावसामुळे, तर याचा फरक तर नक्कीच पडणार. सध्या म्हणजे आम्ही जस्ट चेक करतो आयफोनचा सिनेमॅटिक किती चांगला प्रॉपर वर्क करतो लाईक पोर्ट्रेट मोडमध्ये. जर म्हणजे लाईक व्लॉगिंगसाठी जर चांगला सेटअप असेल तर हा पुढचा आम्ही हा लाईक इन्फॉर्मेशन द्यायच्या वेळा आम्ही यूज करू शकतो. जे तुम्हाला मागाशी सांगितलं होतं की लाईक आता तुम्ही जे बघताय या ह्याच्यामुळे मोस्ट ऑफ the रस्ता कळत जातो, जे झाडाला असे भगवे कलरचे कपडे बांधलेले आहेत, त्यामुळे हे मोस्ट ऑफ the ठिकाणी बांधलेले आहे. तुम्हाला त्या गोष्टी कळून पण जाते. रस्ता फाइंड करणं याच बेसवरती आहे. आणि ही गोष्ट लाईक जसं प्रसादने सांगितलं थोडा आधी, 3 वेळा आम्ही रस्ता चुकलो आहे. त्या गोष्टीचा फरक असा झाला की आता आम्ही जेव्हा जिथे पोचलो तिथून हार्डली अर्ध्या तासावरती किल्ला होता, पण तिथून अर्धा तास वर जाणे, परत धुकं असेल तर बघता येईल नाही, हा पण सीन होता. आणि सेकंड गोष्ट म्हणजे अर्धा तास वर झालं तर रिटर्न येताना पण तेवढाच वेळ ॲडिशनल त्यामध्ये इन्क्लूड होणार. आणि आत्ता आम्ही जो कवर करतोय पॅच त्यासाठीच आम्हाला 1 ते 1.5 तास लागू शकतो, 1.5 तास ते आरामात लागू शकतो. सो जास्त लेट करण्यापेक्षा आम्ही विचार करतो लवकरात लवकर खाली पोचवायला, अंधारात आम्हाला खाली यायचं नाही आहे आणि ते आमच्यासाठी बेटर राहील आणि ट्रेक पण प्रॉपर होऊन जाईल त्यामुळे. तर बेसिकली या मार्गाने जेव्हा येतो तेव्हा पुढे आपल्याला असा एक पाण्याचा झरा दिसतो छोटा वाहताना, तर हाच क्रॉस करायचा रस्ता आहे ॲक्च्युली. तिथूनच आपण क्रॉस करून गेलो या मार्गे इथून, तर आपण पुढचे लाईक जे साईन बोर्ड दाखवलेले आधी त्या रस्त्याने जाऊ शकतो.
तर भावांनो, आम्ही शेवटी गावात आलेलो आहोत.
लाईक कंप्लीट झालेलं आहे.
जवळपास 5 वाजले आणि 5 मिनटं आम्हाला लागतील जिथे आम्ही गाडी लावली. वाव, खरंच खूप मस्त एक्सपिरियन्स होता. घर दिसते मला आता ते. चलो, सकाळपासून फक्त मॅगीवर आहे दोघे जण. पहिलं जाऊन जेवायचं.